सध्या कोंढव्याच्या निवडणुकीचं समीकरण खूप बदललेलं आहे. तुमचं जे आधीचं चिन्ह होतं घड्याळ, आता ते घड्याळाच्या वरनं तुतारीवर आले. त्याच्यामुळं विरोधक जे उमेदवार आहे त्यांचा जरा वेगळा प्रचार चालू आहे. त्या संदर्भात आपण काय माहिती देणार?
असं काही झालेलं नाही आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे महानगरपालिकेत विकासासाठी एकत्र आलेले आहे आणि या आमच्या प्रभागाला तुतारी हे चिन्ह मिळाल्यामुळे आम्ही तुतारीत आहे आणि विरोधकाकडे आधी तुतारी होतीच की, त्याच्यामुळे या गोष्टीवर जास्त चर्चा न करता विरोधकांचं काम आहे खोटं बोलून लोकांना मिसगाईड करायचं आहे, त्यांना करून द्या, लोक मिसगाईड होणार नाही आहे.
माजी नगरसेवक म्हणून तुम्ही गेले इथं 7-8 वर्षापासून काम केलेलं आहे, परंतु काही ठराविक लोकांकडून असं सांगण्यात येत आहे की तुम्ही काहीच काम केलेलं नाही आहे. त्या संदर्भात आपण काय माहिती देणार?
आखिर काम बोलताय मेरे भाइयो, हे स्लोगन आहे. तुम्ही कोंढव्यातल्या गल्ली बोळा कुठेही जा, लोक सांगतील की आखिर काम बोलताय, काम झालेलं आहे. ज्या गल्लीत आमचं, ज्या बिल्डिंगमध्ये, ज्या सोसायटीत आमचं काम झालेलं नाही त्या सोसायटीने आम्हाला मतदान करू नये.
माजी नगरसेवकांवरती वारंवार इथं टीका टिप्पणी केली जाते, आरोप प्रत्यारोप करण्यात येत आहे की माजी नगरसेवकांनी या भागातील अनधिकृत बांधकामाला सहकार्य केलं, असे तुमच्यावरती टीका टिप्पणी केली आहे, त्याच्यावरती आपण काय सांगा?
त्यांच्याकडे दुसरा कुठलाही मुद्दा नाही आहे. आपण पाहताय की प्रशासनाचं काम आहे आणि मुस्लिम बहुसंख्य एरिया पाहिला की प्रशासन स्वतः त्या लोकांची डेव्हलपमेंट होऊ नये म्हणून हे सगळं कृत्य करत असतं. त्याला प्रशासन मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहे आणि जी लोक बोलतायत त्यांनी त्यांचं आरशात तोंड बघावं.
सेक्युलरिझमचा विषय बाजूलाच राहिला, कारण का कोंढव्या भागामध्ये ज्या पद्धतीने उमेदवार दिलेले आहेत, एकनाथ शिंदेच्या पक्षाने मुस्लिम कॅन्डिडेट दिलेला आहे, बीजेपीने मुस्लिम कॅन्डिडेट दिला आहे, मग सेक्युलरिझमची भाषा करणार त्याचा अर्थ काय?
सेक्युलर वगैरे काही नाही आहे. सेक्युलर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय अजितदादा पवार हे महाराष्ट्रात सेक्युलरची भूमिका शाहू फुले आंबेडकरची घेऊन चालले. यांना मुस्लिम नगरसेवक नको या लोकांना, म्हणून मोठ्या प्रमाणात मुस्लिम लोकांना पैसे देऊन या ठिकाणी उभं केलेलं आहे त्यांनी.
कोंढव्याचा जे राजकारण चालू आहे, ज्या निवडणुका चालू आहे, ते निवडणुका विकास कामावर होणार की जातीवादवर होणार?
कोंढव्याच्या निवडणुका या जातीवादावर नाही होणार, विकासावर, डेव्हलपमेंटवरती होणार आहे.
रईस भाई, आपण या संदर्भात काय माहिती द्या?
कोंढवा के इलेक्शन जातिवाद पे नहीं होगा, काम के ऊपर होगा, क्योंकि हम हर भाषण में हमारे यही बोलते हैं क्या हम वोट वही गली में मांगने जाएंगे जो गली में हमने काम किए। उसकी वजह ये है कि कोंढवा के हर गली में हमारा काम है. उसमें गफूर भाई का है, मेरा है, परवीन हाजी फिरोज का है, नंदा ताई का, हम चारों का काम है वहाँ पर.
8 वर्षापासून तुम्ही काहीच काम केलं नाही, मग ह्या भागातलं काम झालं कसं काय?
हे तुम्ही जो हम लोग को जो यानी जो हमारे अपोजिशन में है, अभी इलेक्शन में भी खड़े हुए, वो भी मुझे हम लोग को बोलते हैं कि इन लोग ने काम नहीं करे, मगर हम ये उनको बताना चाहते हैं कि जो अपोजिशन में बोलते हैं काम नहीं हो रहा है, उनके सोसाइटी के सामने का रोड हम लोग ने कंक्रीट का किए है, उनके सोसाइटी में हमने कंक्रीट करण किए है। कंक्रीट करण जब उनके सोसाइटी में कर रहे थे तो उन्होंने उनके घर की भी लाइन हमारे से डाल के लिए, इतना काम हम लोग ने करे और वो हमारे विरोध में बात कर रहे हैं।
2017मध्ये निवडणुका झाल्या. 2019च्या शेवटच्या मार्चच्या दरम्यानमध्ये कोविड आला. कोविडमुळं निवडणुका लांबणीवर गेल्या आणि त्याच्यानंतरनं 2022मध्ये प्रशासक राजवट लागलं. त्या प्रशासक राजवटीमध्ये काम झालेलं नाही आहे आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये जे आपण कोंढव्याच्या मतदारांची सेवा केली, तर हे विरोधकांना दिसलं का नाही?
ये विरोधाला तर दिसलंच नाही आणि दिसणार पण नाही त्यांना, कारण त्यांना फक्त टीका करायची सवय झालेली आहे. यानी उनको सिर्फ हमारी बदनामी करने का है. उन्होंने सोच लिए इनका काम जो है, इनका बताने का नहीं काम क्या अच्छा किया. गफूर भाई ने कोविड में क्या किया, नंदाताई ने कोविड में क्या किया, रईस सुनके ने कोविड में क्या किया, हाजी फेरोज ने कोविड में क्या किया, ये पूरा कोंढवा का बच्चा बच्चा का जानता है कि ये नगर सेवकों ने हॉस्पिटलाइज यानी लोगों के उस टाइम पे सब बंद था, यानी उसमें राशन की लोगों को पका हुआ खाना, ये चारों नगर सेवक ग्राउंड पे थे. ग्राउंड पे सुबह 9 बजे से तो रात को 4 बजे तक हम लोग फिरोज भाई, मैं, गफूर भाई, नंदाताई, हम लोग ग्राउंड लेवल पर, ये सब जानते हैं कोंढवा में. पर कुछ लोग हैं जो टीका करने वाले, वो उनकी आदत है टीका करते रहेंगे वो, और वो टीका करने वाले हैं वो.
फेरोजभाई, जसं की आत्ता आपण स्टार्टिंगला ज्यावेळेस भाषण सुरू केलं त्याच्यामध्ये आपण एक वक्तव्य केलं की ही निवडणूक सोपी पण आहे आणि तेवढीच अवघड पण आहे. सोपी कशी आणि अवघड कशी?
कसे एका समाजाचे 10-10 लोक उभं राहून मतविभाजन होऊ नये त्यासाठी ती अवघड आहे. आणि माझ्या जे आता तुम्ही जे मीटिंगमधले जे माझा समाज आला होता जो मला पाठिंबा द्यायसाठी, त्या समाजाने कधी निवडणूक हातामध्ये घेतली तर ती निवडणूक एकदम सोपी आहे.
फेरोजभाई, तुम्ही मागील 2017मध्ये निवडून आला, त्या निवडणुकीमध्ये तुम्ही बरीच कामं केली, पण काही ठराविक लोकांकडनं असं सांगण्यात येते की तुम्ही या कोंढव्याचा विकास केला नाही. मग हा विकास जो झालेला आहे तो विकास कुठून झाला व कुणी केला?
2017मध्ये आम्ही निवडून आल्यानंतर 17 आणि 18मध्ये दोनच बजेट आम्हाला भेटले आणि 19मध्ये लॉकडाऊन लागले. या दोन बजेटमध्ये आम्ही एक सुंदर हॉस्पिटल मोठं बांधलं आणि जेवढे पण आरक्षित जागा होते ते pune महानगरपालिकेच्या ताब्यात नव्हते. या तिघं नगरसेवकांनी प्रायव्हेट वकील लावून महानगरपालिकेची केस लावली, ते जिंकली, ते ताब्यात घेतली. त्याच्यानंतर ठराव टाकला आणि त्याच्यावर ही इमारत उभी झालेली आहे. 2.5 वर्षामध्ये 10,000 स्क्वेअर फीटचं एवढं मोठं हॉस्पिटल बांधणं आणि एक भाजी मंडई बांधणं, कोंढव्याचा विकास करणं, या इतिहासामध्ये कोंढव्यामध्ये मला करून दाखवलं. एक तरी नगरसेवक दाखवा.
फेरोज भाई, जी भाजी मंडी तुम्ही ती वरती बांधलेली आहे, ती भाजी मंडी अजून चालू झालेली नाही, तर नागरिकांचा असा एक प्रश्न आहे की ती भाजी मंडी कधी चालू करणार आणि कधी ती लोकांच्या सेवेमध्ये येणार?
तेव्हा असा विषय आहे तो की आमचं असं म्हणणं होतं की जे मिठानगरचे आमचे हातगाडीचे लोक आहे, जे बेचाळीसचे लोक आहे, त्या लोकांचं पुनर्वसन तिकडं व्हावं, त्या लोकांना तिकडे जागा द्यावे. Pune महानगरपालिकेचं म्हणणं असं आहे, ज्यांच्याकडे लायसन आहे त्या लोकांना आम्ही तिकडे बसणार, मग ते कुठले आणून बसवणार मला माहीत नाही. माझ्या कोंढव्याचा विकास आम्ही केला आहे, माझ्या कोंढव्याचे ट्रॅफिक मुक्त व्हायला पाहिजे, माझा कोंढवा हातगाडी मुक्त व्हायला पाहिजे, त्यासाठी ती भाजी मंडई बांधली आहे. त्यासाठी आम्ही म्हणतोय की कोंढव्यामध्ये माझ्या कोंढव्याचे जे नागरिक आहेत, जे हातगाडी लावतात त्यांना तिथे जागा द्यावी, ही भांडण आमचं चालू आहे.
ताई, आपण काय सांगाल? आपल्यासाठी हा भाग नवीन आहे आणि तीन भाऊ तुमच्या पाठीशी उभे आहेत, या तीन भावाबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच तीन भावांनी मला जो शब्द दिला की ताई काळजी करू नका, आपण चौघही मिळून आपल्या कोंढव्याचा विकास करू. आणि मला विश्वास आहे की आम्ही चौघही महानगरपालिकेत होतो, सभागृहात होतो. जेव्हा गफूरबाई असतील, आमच्या परवीन बाबी असतील, जेव्हा आपल्या कोंढव्यासाठी आवाज उठवत होत्या तेव्हा मी पण त्यांना साक्षीदार होते. जरी तो भाग मला नवीन असला तरी मी कोंढव्यात माझं घर आहे, मी मग कौसरबाग जरी माझा कार्य क्षेत्र असलं तरी माझं मूळ गाव कोंढवाच आहे. त्यामुळे मला तिथल्या सर्व लोकांची सर्व जाणीव आहे, सगळ्या लोकांची कामं मला माहीत आहे. त्यामुळे फारसा काही मला कोंढवा नवीन नाही.
आता येणारी आता जी रमजान ईद आहे, जसं की तुम्ही आत्ता सांगितलंय की या भावांनी मला महिनाभर शिरकुर्मा पाजला, आता तसं तुम्ही येणाऱ्या दिवाळीत 15 दिवस या तिन्ही भावांना फराळ चालणार का?
नक्की नक्की, प्रश्नच नाही. आम्ही दिवाळी पहाटचा मोठा कार्यक्रम ठेवलेला असतो, त्यावेळेस सगळ्यांना आम्ही ते दिवाळीच्या फराळाला बोलवतो आणि आम्ही सर्व मिळून आमचा एकच आहे ना असं कोंढवा म्हणजे तुम्हाला सांगते NIBM हा कॉस्मोपॉलिटन असं आहे. भारत आपल्या एरियामध्ये राहतो, सर्व समाजाचे लोक आपल्या NIBMमध्ये राहतात, त्यामुळे आम्हाला ती सवय आहे की आम्ही सर्वांना घेऊन चालतो, त्यामुळे ते नक्कीच तसं होणार.
दोन शिवसेना काँग्रेस पार्टी यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत तुमच्या विरोधामध्ये, तर त्या संदर्भात आपण काय माहिती देणार?
मी लोकांबद्दल वाईट बोलणार नाही, मी माझ्याबद्दल बोलेन. मी एका बँकेची चेअरमन आहे, त्याच्या माध्यमातून मी बऱ्याच लोकांना मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे मी 2012पासून नगरसेवक आहे, त्यामुळे मला काम कसं करायचं, आता मोठे प्रोजेक्ट कसे आहेत, मग तुम्ही कुठल्याही आमच्या कौसरबागच्या कोंढव्यातल्या लोकांना माझ्याबद्दल विचारा, आम्ही कशी कामं करतो.
ताई, रस्ते, पाणी, ड्रेनेज लाईट ह्याच्या व्यतिरिक्त नवीन विकास तुम्ही कोंढवेकरांसाठी काय आणणार?
नक्कीच ह्या मूलभूत गोष्टी आहेत, रस्ता, लाईट, पाणी हे तर नगरसेवकाचं कर्तव्यच आहे, याच्यामध्ये काही वाद नाही. पण याच्यापेक्षा चांगलं आम्ही आता कोंढवा कौसरबागमध्ये आमचा एक प्लॉट आहे, तिथं आम्ही एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल करणार आहे की जेणेकरून आमच्या लोकांना कॅन्सर असेल, मोठे मोठे आजार असतील, त्यासाठी पैशासाठी द्यावे लागू नयेत, यासाठी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कॉर्पोरेशनचं तिथं होणार आणि आम्ही चौघही मिळून त्यासाठी प्रयत्न करणार. त्याचप्रमाणे माझ्या कोंढव्यातल्या मुलांना ई-लर्निंग शाळा नाही आहे, आज तुम्ही बघितलं असेल, अशा महानगरपालिकेच्या शाळा आहेत, 7वीपर्यंत आहेत, त्यांना व्यवस्थित शिक्षण दिलं जात नाही. त्यासाठी आम्ही ई लर्निंग शाळा आपल्या आपल्या भागामध्ये करणार आहोत. त्यासाठी आमची जागा पण शोधून झाली आहे, ती शाळा आम्ही करणार आहोत. आमच्या मुलांना स्पोर्ट्स स्टेडियम नाही, आमच्या मुलांना खेळायला जागा नाही, त्यासाठी कोंढवा पोलीस स्टेशनच्या समोर आम्ही आज मोठं 8 एकरचं जे आहे तिथं इंटरनॅशनल लेवलचं स्पोर्ट्स स्टेडियम होईल की आमच्या मुलांना नेहरू स्टेडियमला जायची गरज लागणार नाही.
तुम्ही चारही कॅन्डिडेटला एक शेवटचा प्रश्न मी विचारतो की येणाऱ्या जर हा कौल कोंढवेकरांनी तुम्हाला पुन्हा एकदा संधी दिली तर येणाऱ्या 100 दिवसात सर्व प्राथमिक कुठल्या कामाचा विकासासाठी तुम्ही प्राथमिक कार्य करा?
Traffic,
Traffic, traffic, traffic,
traffic, yes,
उड्डाणपूल,
traffic, उड्डाणपूल, लाईट, पाणी,
traffic है.
उड्डाणपूल कुठून तर कुठपर्यंत असेल आणि ते किती वर्षापर्यंत या ठिकाणी त्याचं नियोजन करण्यात येईल?
आम्हाला सांगावंसं वाटतं की लुलानगरचा जो उड्डाणपूल झाला तो खूप अर्धवट झाला, म्हणजे त्याचा काही फारसा उपयोग झालेला नाही. परंतु आम्ही असं वाटतं ठरवलं आहे की ज्योती हॉटेलपासनं खडी मशीनपर्यंत असा एक उड्डाणपूल व्हावा किंवा रोड वायंडिंग व्हावं गावातलं. ह्या दोन्ही आम्ही याच्यासाठी प्रयत्न करतोय की गावातला जो रोड आहे तो मोठा करा, नाही तर आम्हाला तिथून खडी मशीनपर्यंत उड्डाणपूल द्यावा. यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे, कारण या ट्रॅफिकमध्ये आमच्या सर्वांचे 2-2 तास महत्त्वाचे वायाला जात आहेत.
हाजी फेरोज, आता आपल्याशी एक शेवटचा शब्द आहे, तुम्ही थोडक्यात सांगा.
आमचं एवढंच म्हणणं आहे की जेवढे विरोधक थांबले हे, जेवढे प्रश्न आम्हाला विचारले त्याच्यामधलं अ चं ब कळत असेल तर त्यांना ते प्रश्न विचारा. मी त्यांना आव्हान करतो की जेवढे पण MIMमधून, काँग्रेसमधून, जेवढे पण पक्षामधून थांबलेले, जे विरोधक थांबले त्यांना त्यांच्या कामाची त्यांना पावती दाखवायला सांगा, कामावरून मतं मागायला सांगा. तर आम्हाला तुमच्या माध्यमातून मी आव्हान करतो की त्यांचं काम त्यांना विचारून तुम्ही मतं मागा, हे आव्हान करतो त्यांना.
तुम्ही आता सध्या विकास कामावरती मतं मागणार आहे का जातीवादवर मतं करणार?
100% विकासावर मागणार आहे. ज्या ठिकाणी, ज्या रस्त्यामध्ये, ज्या गल्लीमध्ये आम्ही काम केलं नाही माझ्या प्रभाग 27मध्ये त्या त्या ठिकाणी आम्ही मतं मागायला जाणार नाही. ज्या ठिकाणी आम्ही काम केले त्या ठिकाणी 100% आम्हाला मतं मिळतील, आम्ही तिथंच मतं मागणार.
गफूरभाई, आपण काय बोलणार आता एक शेवटचा शब्द कोंढवेकरांसाठी?
बस आखिर काम बोलता है मेरे भाइयों.